मागील वर्ष 2023-24 मध्ये शासनाने अमरावती जिल्ह्यासह दर्यापूर व काही भागाला दुष्काळी जाहीर केले होते. या भागातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम अदा करणे विमा कंपनीची जबाबदारी असताना अजूनही याबाबत शेतकऱ्यांना भरपाई मिळाली नाही. याबाबत रासपच्या माध्यमातून पीक विमा कंपनीच्या कार्यालयात अनेक वेळा विचारणा केल्यावर कोणताही प्रतिसाद दिला नसल्याने राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा अध्यक्ष किरण होले यांनी आज गुरुवार रोजी तिलोरीच्या नजीक असलेल्या हाय पॉवर विद्युत टॉवरवर चढून आंदोलन केले. विशेष म्हणजे आंदोलन सुरू झाल्याची माहिती प्रशासनाला असतानाही कोणतेही अधिकारी वा विमा कंपनीचे अधिकारी आंदोलनस्थळी पोहोचले नाहीत. आंदोलनाची माहिती मिळताच दर्यापूर पोलिसांनी मात्र तातडीने बंदोबस्त लावला. सन 2023-24 करिता पीक विमा मंजूर झाला असून याबाबत कारवाई करावी असे आदेश शासनाकडून असताना विमा कंपनी मात्र नेहमीप्रमाणे विमा रक्कम शेतकऱ्यांना देण्यास विलंब करत असल्याचा आरोप यावेळी आंदोलनकर्ते किरण होले यांनी केला आहे. अकोला, यवतमाळ, बुलढाणा आदी जिल्ह्यात वितरण झाले असून जाणून बुजून अमरावती जिल्हा मागे ठेवण्यात आला आहे. आंदोलनस्थळी परिसरातील शेकडो शेतकरी यावेळी जमले होते. हाय पॉवर इलेक्ट्रॉनिक टॉवर असल्याने यावरून खाली उतरावे असा आग्रह पोलिसांच्या वतीने करण्यात आला. मात्र शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम देणार असल्याचे लेखी आश्वासन विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिल्याशिवाय इलेक्ट्रिक टॉवरवरून खाली उतरणार नसल्याचे आंदोलनकर्ते किरण होले यांनी सांगितल्याने प्रशासनाची तारांबळ उडाली होती. अखेर 5 तास चाललेल्या या आंदोलनाला कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी भेट देऊन अमरावती जिल्ह्यात तात्काळ पीक विम्याची रक्कम मंजूर करण्यासाठी वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा करणार असल्याची लेखी पत्र आंदोलनकर्ते किरण होले यांना मिळाल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले.
काय मागणी सांगा.
2023-24चा पीक विम्याची रक्कम अद्यापही शेतकऱ्यांना मिळाली नाही. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी घोषणा केली आहे की सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम दिलेली आहे. मात्र अमरावती जिल्ह्यात अद्यापही एकाही शेतकऱ्याला पीक विम्याची रक्कम मिळाली नाही. त्या पीक विम्याची रक्कम मिळावी यासाठी आज आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने या टावरवर चढून शोले स्टाईल आम्ही आंदोलन करत आहोत. या आंदोलनाची भूमिका एकच आहे की शेतकऱ्यांना तात्काळ पीक विम्याची रक्कम ही कृषी मंत्र्यांनी द्यावी अशी मागणी आमची आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.